विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून चढाओढी सुरू आहे. त्यामध्ये काँग्रेसनं महाविकास आघाडीतून मुख्यमंत्री पदावर दावा ठोकल्यानं आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. बघूया.
मला खात्री आहे, 100% खात्री आहे, मुख्यमंत्री होणार, काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल.
विधानसभा निवडणुकीपूर्वीच महाविकास आघाडी चेहऱ्यावरून मतभेद आहे. त्यातच बाळासाहेब थोरात यांच्या एका विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुंबईतील भाईंदरमधील काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्यात बाळासाहेब थोरात यांनी पुढचा मुख्यमंत्री हा काँग्रेसचाच होणार असं विधान केलंय.
मला खात्री आहे, 100% खात्री आहे, मुख्यमंत्री होणार, महाविकास आघाडीचा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे.
मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादीतून कुणीही इच्छुक नाही असं विधान पुण्यात शरद पवारांनी केलं होतं. त्यानंतर शिर्डीतील सभेत उद्धव ठाकरेंनी मला मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न तेव्हाही पडत नव्हतं आणि आताही पडत नाहीये असं म्हणत एक प्रकारे मुख्यमंत्री पदाच्या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिल्याचं स्पष्ट होत आहे.
की आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हा लोकांची इच्छा आहे.
मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं, आता सुद्धा पडत नाहीये. मला माझा maharashtra, maharashtra म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत, maharashtra म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाडामासाची बांधव आणि भगिनी आहात.
शिर्डीतील सभेत उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू असतानाच मंचावर नाना पटोलेंची एंट्री झाली. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आपला पुढचा बॅट्समन आलेला आहे असं विधान केलं होतं. त्यामुळे राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या होत्या.
पुढचा बॅट्समन आलेला आहे नाना. मी बहुतेक 4 आणि 6 मारले असावेत असं वाटतंय, का बाकी राहिलं असेल तर तुम्ही काढा ठोकून द्या.
सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची जागा वाटपाबाबत बैठका सुरू आहेत. यामध्ये लोकसभेला काँग्रेसनं जास्त जागांवर विजय मिळवल्यानं विधानसभेला सर्वाधिक जागांची मागणी होण्याची शक्यता आहे. आता बाळासाहेब थोरात यांनी पुढचा मुख्यमंत्री काँग्रेस पक्षाचा होणार असल्याचं म्हटल्यानं मुख्यमंत्री पदावरून भाजपशी युती तोडणारे उद्धव ठाकरे आता काय भूमिका घेतात याकडे तमाम महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. प्रथमेश तावडे, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.